नमस्कार, मी alka Joshi. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहीतच आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि म्हणून आपले बरेच सण आणि उत्सव हे बहुतांशी शेतीशी निगडीत, शेतीशी संबंधित आहेत. शेतातील आलेलं हे पीक परमेश्वराला अर्पण करून मग ते वाहून मग आपल्या घरामध्ये आणणे हा बळीराजाचा यामागचा प्रामाणिक मानस आणि उद्देश असतो. आणि मग ते बळीराजा जे काही आपल्याला धान्य आलं आहे ते आपल्या घरी आणून ते परमेश्वराला ह्या संक्रांत सणाच्या निमित्ताने त्या सुगड्यांमध्ये भरून, सुगडे म्हणजे खरं तर पृथ्वी, आपण ज्याला घट म्हणतो, आणि त्यामध्ये परमेश्वराने आपल्याला दिलेलं हे धान्य भरून कृतज्ञता म्हणून ते परमेश्वराला अर्पण करणे आणि मग त्याचं सेवन आपल्या ते व्यवहारामध्ये आणणं हा एक आपल्या संस्कृती आणि आपल्या भारतातील एक परंपरा आहे. आणि मग त्यामध्ये सवाष्णी ह्या सगळ्या ह्या पौष महिन्यातील मकर संक्रांतीमध्ये ते सगळं धान्य आपल्या सुगड्यामध्ये भरतात, मंदिरामध्ये जातात, प्रथमतः देवाला ते अर्पण करतात, मग एकमेकींची ओटी भरून एकमेकींमध्ये काही विचाराचं असेल, संस्कृतीचं आहे, परंपराचं आहे, याचं आदान प्रदान होतं. मग त्याच्यामध्ये एकमेकींना नावं घ्या असं म्हणणं, तिथेही आपली संस्कृती आणि आपली परंपरा एक आगळी वेगळी आपल्याला दिसून येते. सौर कालगणना पौष महिना 22 डिसेंबरला सुरू होतो. त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असे देखील आपण म्हणतो. या कालावधीमध्ये वातावरण थंड असल्यामुळे, हिवाळा ऋतू असल्यामुळे वातावरणामध्ये गारठा असतो, गारवा असतो, म्हणून तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत. म्हणून तीळ आणि गूळ हे एकत्र करून त्याचे आपण लाडू बनवतो आणि मग ते सुद्धा आपण त्या सुगड्यामध्ये ठेवतो आणि आपल्या भोजनामध्ये, अन्नामध्ये ह्याचं खूप महत्त्वाचं वर्णन आहे की तीळ आणि गूळ एकत्र करून मग ते खावेत. परंतु त्याच्या मागचा उद्देश खरा हा आहे, कारण दोन्हीही उष्ण पदार्थ आहेत आणि बाहेरील थंड वातावरणामुळे आपल्याला सुद्धा या ठिकाणी खूप गारठा जाणवतो, थंड हवामान जाणवतो, म्हणून शरीरामध्ये ऊब आणि उष्णता निर्माण करण्यासाठी तीळ आणि गूळ यांच्या लाडवाचा किंवा तिळाचा वापर आपण अन्नामध्ये, जेवणामध्ये, भोजनामध्ये करतो. याचबरोबर लेकुरवाळी भाजी म्हणजे आदल्या दिवशी ज्याला भोगी म्हणतो लेकूरवाडी भाजी म्हणजे मिश्र भाजी, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेंग भाज्या आणि फळभाज्या टाकून आपण मिश्र भाजी बनवतो. बाजरीची भाकरी, बाजरी ही सुद्धा उष्ण आहे म्हणून ती सुद्धा आपण जेवणामध्ये खास करून ठेवायची. त्याच्यावर सुद्धा सुंदर असे तिळांची पाखरण करायची आणि तीळ टाकलेली ही छान बाजरीची भाकरी आणि लेकूरवाळी भाजी म्हणजे मिश्र भाजी भोगीच्या दिवसाचा हा खास मेनू असतो. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि त्याची चव त्याच दिवशी खूप वेगळी लागते. आपण इतर वेळी जेव्हा ही भाजी आणि भाकरी करतो त्यावेळेला ते खाताना वेगळंच जाणवतं, पण भोगीच्या दिवशी ही मिश्र भाजी आणि बाजरीची तीळ टाकून भाकरी गरम गरम तो खाण्याचा आनंद मात्र काही और असतो. दुसरा एक अर्थ आपण या ठिकाणी घेऊयात की तिळामध्ये स्निग्धता असते आणि गुळामध्ये गोडी असते, म्हणून तिळाची स्निग्धता आणि गुळाची गोडी ही सुद्धा माणसा माणसांच्या नात्यामध्ये असायला हवी. म्हणजे कधीतरी लवचिकता, स्निग्धता, प्रेम आपलं आणि गुळासम गोडी ही माणसांच्या नात्यामध्ये असू द्यावी तर ते नातं अभंग आणि अखंड राहतं असं देखील म्हटलं जातं. याचबरोबर आपण असं म्हणतो की संक्रांतीला काळा कपडा परिधान केला पाहिजे. काळ्या कपड्याचं किंवा काळ्या वस्त्राचं संक्रांतीमध्ये एक वेगळंच महत्व आहे. परंतु काळे वस्त्र परिधान का करावे त्यामागचा उद्देश, कारण बाहेरच्या वातावरणामध्ये खूप गारठा, थंडावा असल्यामुळे आपल्याला थंडी वाजते, आपलं शरीर गार पडतं. परंतु काळ्या रंगामध्ये, काळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये सूर्याची उष्णता खेचून घेण्याची कुवत असल्यामुळे, कारण सूर्याची उष्णता हे काळे वस्त्र आपल्यामध्ये खेचून घेते आणि ते काळे वस्त्र आपण परिधान केल्यानंतर सूर्याची उष्णता त्या काळ्या वस्त्रामध्ये येते आणि आपल्या शरीराला ऊब मिळते. म्हणून या कालावधीमध्ये काळे वस्त्र परिधान करावे असा रिवाज आहे आणि त्यामागचा हा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. तर आहे की नाही, आपली प्रत्येक संस्कृती, प्रत्येक उत्सव हा आगळा वेगळा आहे. प्रत्येक सणाचं, प्रत्येक उत्सवाचं उद्दिष्ट आणि त्याचं महत्त्व सुद्धा त्या त्या वातावरणानुसार, ऋतुमानानुसार, मोसमानुसार वेगळं आहे. यानंतर आपण जाणून घेऊया की या संक्रांतीबद्दल थोडीशी माहिती. 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. या निमित्ताने आपण संक्रांतीबद्दल येणाऱ्या काही आध्यात्मिक माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. संक्रांतीचा पुण्यकाल आहे सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 मिनिटापर्यंत. संक्रांतीचे वाहन आहे वाघ आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र संक्रांतीने परिधान केले आहे म्हणून आपण पिवळे वस्त्र परिधान करणार नाहीयेत. पिवळ्या वस्त्राची बहुतेक किंमत यावेळेला महागडे होणार आहेत अशी शाश्वती यावेळेस आहे, म्हणून पिवळ्या रंग वस्त्र थोडेसे महाग होतील.
संक्रांतीच्या हातामध्ये गदा आहे, माथी केशराचा तिलक आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ मोती परिधान केलेला आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. ही संक्रांतीची आपल्याला पूर्ण माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. पुनश्च आपल्या सर्वांना या ठिकाणी मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.